गोल्या कुठं चालला रे?
कुठं नाही, इकडे जाऊ मी, कुठं नाही जात, गावातच जाऊ.
आज आता जाऊ नका ट्रॅक्टर घेऊन, पूर आला आहे म्हणते आणि पाणी पाय चालूच आहे, पाणी बंद नाही जराही, थोडस बंद होते ना अजून येते. आज आता ट्रॅक्टर घरी ठेवा, तुम्ही घरीच राहा आज, कुठं जाऊ नका आज.
माहीत आहे आई, माहीत आहे, नाही जाऊन राहिलो आम्ही, माहीत आहे तिकडे पूर आला म्हणते, आम्ही बी म्या बी ऐकलो, नाही जात आम्ही. मी जरासा उभा राहतो आता, घरातच राहू का बसून? तू सांग, घरातच राहू का बसून आता?
नाही घरात नको राहू बसून, सांगून राहिली तुले, नको जाजू बापा, नाही तर बस चला रे चला रे हो रे हो रे करून चालले जाण, तुमचं काय तुमचा भरोसा नाही म्हणून सांगून राहिली मी, जाता नको आज ट्रॅक्टर काढूच नका आज.
नाही नाही आई, आज ट्रॅक्टर काढतच नाही आज, आता जातच नाही ना.
एवढ्या पावसामध्ये पाण्यामध्ये धसावच नाही, एका मिनिटात काय 40 सेकंदात ना 30 सेकंदात असा लाट येते, बातच पूर येते, काही समजत नाही माणसाले, पयाले तर टाइम भेटत नाही. आपण म्हणतो आता इथं पाणी नाही, पण ते पाणी गढूळ पाणी राहते, त्याच्यात गार राहते, समजायला येत नाही, म्हणून आपलं चुपचाप घरी राहावं. पाण्या पावसाचं पाण्यात धसाव नाही आणि पाण्यासंग खेळ कराव नाही, विजेसंग पाण्यासंग वीज त्या संग कधी खेळ नाही करावं बापा. मामी कहाँ हो आप? हा काय म्हणते कल्पना, हा इधर हूँ, हाँ आती हूँ आती हूँ.
कुठं चालला का भाऊ? आनंदपूर, आनंदपूरले चाललो बा. काहून, काही परेशानी आहे का तुम्हाला? काही दिक्कत आहे का? काही प्रॉब्लेम आहे का? नाही नाही, मला काही परेशानी नाही, मला काही दिक्कत नाही, मला काही प्रॉब्लेम बी नाही. पण तू याच्या समोर गेला तर तुले जरूर प्रॉब्लेम होईन, दिक्कत होईन. जाऊ नको याच्या समोर, इथूनच मागं पलट, याच्या समोर जाऊच नको बिलकुल. काहून? मग गावले नाही जाऊ का मी? रातभर इकडेच होतो ना बुवा कामावर, लय भाजी मंडीमध्ये काम करतो, रातभर इकडेच होतो, आता तर चाललो बुवा, आणि तू म्हणतो का जाऊ नको? काहून, काय झालं? काही रस्ता गिस्ता खराब आहे काय? काही चक्का जाम लागलं का काही? अरे बुवा भाऊ, त्या आनंदपूरच्या जवळच्या पुलावरून पाणी चाललं बुवा, त्या पुलाच्या वरतून पाणी वाहून राहिलं, धब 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 आवाज येऊन राहिला, म्हणून म्हणतो जाऊ नको, खतऱ्याच्या खाली नाही, इथूनच पलट. रातभर नाही गेला तर अजून दिवसभर नाही गेला तर चालून जाईन, पण जाऊ नको, संध्याकाळी जातो. पाणी पुलावरतून काय थोडंसं असन, जास्त थोडी असन, हे इथं पुलावरून वाहून राहिलं, दिसून राहिलं पाणी, इथं उतरलं ना तिथंही उतरलं असन. आता पाणी थांबलं ना, पाऊस थांबला ना, उतरला असन. आता जातो मी, बाहेर निघतो मी, पार निघतो मी माझी सायकल घेऊन. अरे बुवा भाऊ, माया आयक, तू तू समोर जाऊच नको. या पाऊस थांबला पण कधी चालू होईन काही नेम नाही. या पुलावरून पाणी गेला पण या पुलावरून बी चालू व्हायला काही देर नाही. तू समोर जाऊच नको, त्या पुलावरून घुटणे घुटणेपर्यंत पाणी चालू आहे वरतून, तू जाऊ नको. माय आयक, इथूनच पलट, फायद्यात राहशील, नाही तर जीव धोक्यात टाकायला जाऊ नको, तिथंच जीव धोक्यात चालला जाईन. लेकर बायको असन पोरके पडन, लेकर बायको उघडे पडन, तू जाऊ नको.
तू कुठं चालला का भाऊ? तू कोण्या गावचा होय? हा, इकडचाच हो मी, इकडचाच हो मी. हा. जाऊ नको वापस, जा होय वापस इथूनच. लोक वापस वापस येऊन राहिले, जाऊन राहिले आणि वापस येऊन राहिले, म्हणून म्हणतो कायले जातो, कायले खर्च करतो एनर्जी. होय इथूनच वापस, मग जाजो संध्याकाळी. आणि संध्याकाळी अजून पाणी वाढलं तर मग काय इथंच राहू का बा 8 दिवस? आता मी जातो, तू जाय आता तुझ्या गावले, त्या घराकडे. मी जातो, पाहून येतो कसं काय पाणी आहे काय आहे. डोळ्यानं नजरी, स्वतःच्या नजरीनं पाहिल्याशिवाय काही समजत नाही. सांगू सांगी काम बरोबर राहत नाही. मी जातो, जाऊन पाहतो, मी पाहतो पाण्याचा अंदाज कसं वाटते तो. अंदाजच पाहिजो बा, अंदाज पाहता पाहता धज्जू नको बापा पाण्यामध्ये, नाही तर बस हे असे लय किस्से होऊन राहिले. उलीचं पाणी आहे निघून जातो, 5 मिनिटात पाणी वाढते. जाजू नको, धज्जू नको, अशी गलती करजोच नको पाण्यात धसाची. अरे मी लय हुशार आहो, मी काही गाफल नाही. पाहतो मी, माये मी पाहतो, तू तो काम कर. आय बीन ऐकत नाही माणूस या. अरे ह्या याच्या अंगात निघणार रे, गेला गेला पाण्यात.
आज बी नाही वागत विजय भाऊ आपलं नाही होत.
अशानं कसं चालन विजय भाऊ? 4, 5, 6 दिवस झाले आपण घरच्या घरी धावो. पाण्याच्या यानं, पाण्याच्या यानं. एक तर पहिलेच्या गोल्यानं एवढं नुकसान केलं आणि त्याच्यातून हे नुकसान. विजय भाऊ.
नुकसान केलं गोल्यानं, नुकसान केलं गोल्यानं नको करू बे रमेश. मी जाणून बुजून नाही केलं. टाकला आहे रिपोर्ट, मी रिपोर्ट टाकला, होईन काही ना काही.
काय होते माय रिपोर्ट टाकला. आता तुम्ही चालू नको करा बे, चुपचाप राहा. एक तर पाणी नाही सुधरू देऊन राहिलं माय बीन.
येऊ द्या विजय भाऊ, येऊ द्या. मागच्या वर्षी तसाही पाऊस कमी झाला, तर ह्या वर्षी वाटून राहिला जरा चांगला आहे म्हणून जरासा पाऊस येऊ द्या. जेवढा पाऊस ह्या आता पडन ना, आपल्यालाच फायदा आहे. जमिनीचं तापमान कम होऊन जाईल. किती तापमान वाढलं होतं जमिनीवर. चांगला आहे पाऊस पडते तर चांगला आहे, पडू द्या.
विजय भाऊ, आज चला कसंही करून होते वागते आज काम. थोडीशी दिली उघाड.
अबे रमेश, 1 घंट्याची उघाड होईये, अजून चालू होती, फुगाऱ्यावर फुगारे येते.
मग काय करावं, घरीच राहावं का बसून भजे तळाव काय बायकाई सोबत?
हा आयडिया चांगली आहे माबिन. विजय भाऊ, आयडिया चांगली आहे. तशी आपली लई दिवसाची पार्टी आर्टी झाली नाही, करावं मस्त बसून एका ठिकाणी पार्टी.
हट, काही कामाची नाही पार्टी गिर्टी. आता पाणी उघडते तोपर्यंत बसा घरी चुपचाप, झोपा काढा. पाणी उघडला का जाऊ आपण आपल्या कामावर.
विजय भाऊ, काही गमत नाही घरी. चला आपला ट्रॅक्टर काढा आणि चला. काही पाणी येत नाही, काही नाही, थोडं थोडं येते आणि बस भेवाडते आपल्याला, आपल्याला घरी ठेवते. चला काढा आपला ट्रॅक्टर.
आपल्या पुलावरून पाणी चाललंय म्हणते ना, माहीतच नाही काय? पुलावरून पाण्यातून काढता का ट्रॅक्टर? कायले मरण मागतं बे रमेश, तू घरी राहा चुपचाप, कुठं नाही जावं लागत.
काय बोलता विजय भाऊ, पुलावरून पाणी चाललंय म्हणते?
हो का बे, पुलावरून पाणी चाललंय म्हणते ना. पाणी काय कमी झाला काय रातभर? किती पाणी झाला?
चालता का विजय भाऊ, पाहून येऊ?
काय पाहतो तिथं काय आहे? पुलावरून पाणी चाललं, दुसरं काय? पूर आला पूर. पूरही नाही पाहिला का कधी?
विजय भाऊ चला पाहून येऊ जरासं, किती पाणी वाढलं काय वाढलं तर. चला ना, चला विजय भाऊ, खरंच चला. तर घरी बसून काय माबिन बोर लागते. तसंही 4-5 दिवसापासून घरीच बसून आहो आपण. चला पाहूनच येऊ.
असं म्हणता काय? चला मग पाहूनच येऊ, चला.
हे काय पूर होय का मा भिंत? लोक बी डोकं खराब करते. वापस जाय, वापस जाय, काय दे वापस जाऊ तर चायला तर इथं ये येऊ निघते माझी सायकल इथून तर येऊ काढतो मी. सीताराम वापस जाय, वापस येऊ नको, इकडे येऊ नको, इथं जास्त पाणी आहे इथं. आ भिंत गावातले लोक आले का माय भिंत इथं डोकं खराब कराले एवढ्या पाण्याले, तिकून डोकं खराब करत करत आले. काय नवात काय नवात येतो, उलीचंच पाणी आहे. सीताराम इथं जास्त पाणी आहे इथं, तिथून उलीचं आहे तर मंदातून जास्त पाणी आहे, इथं पूल तुटला आहे मंदात, येऊ नको इकडे येऊ नको. अजून पाणी सुरू झाला, पाणी वाढते, अजून पाणी वाढते, येऊ नको इकडे बिलकुल, तिकडेच थांब, तिकडेच थांब सीताराम. ऐकू जाते का नाही जात माय बिन गेले, कान पोळे लागले का याचे? एवढा बोंबलून राहिला तरी तू शामराव भाऊ. आता ह्या ज्या गेल्याशिवाय ऐकत नाही या. अरे याच्या अंगात आहे टर्रेली पण ऐकत नाही या, ऐकत नाही या, ह्या जीव गमावून बसन या. ऐकू येते काय, ऐकू येते काय सीताराम? वापस वापस जाय, वापस जाय, येऊ नको इकडे, येऊ नको, बिलकुल येऊ नको इकडे. सीताराम वापस जाय म्हणतो ना, वापस जाय, जीव गमावून बसीन. आय भाई नाही ऐकत ते, नाही ऐकत ते चिमल तोंडो, नाही ऐकत ते, जाऊ दे त्याले, जाऊ दे शामराव भाऊ, जाऊ दे, ते नाही ऐकत ते. उडी हा भिंत सायकल गेली, जाऊ दे, जाऊ दे सायकल, जाऊ दे सीताराम, जाऊ दे सायकल, जाऊ दे, सोडून द्या, सोडून द्या, जाऊ दे का, जाऊ दे. काय माय बिन माणूस आहे, जुनी सायकलच्या मागं भिडला माय बिन. जीव पाय, जीव जीव राहीन तर आपण उद्या काढून घेऊ, सायकल काढून घेऊ उद्या, जाऊ दे सायकल, जाऊ दे. हा माय भिंत माणूस जिद्दी आईची बहीण तर ऐकूनही नाही राहिला माय भिंत. अरे गेला रे, गेला रे, गेला, पुरात गेला माय भिंत, जाते का खड्ड्यात? ओ अबे वापस ये सीताराम, वापस ये, आताही टाइम आहे, वापस ये. नाही ऐकत महाभिंत, जिद्दी माणूस आहे, च्या बहीण तो वायलाच आहे, वायला हाडकुला ते बी मर्चंट तर कंजूस माणूस आहे महाभिंत, ऐकत नाही ते. जुनी सायकल काही काढची ते जुनी सायकल, त्या सायकलच्याच मागं चालला महाभिंत. ते जाऊ दे का, जाऊ दे ते सायकल, जाऊ दे महाभिंत. अरे काढून घेऊ उद्या, काढून घेऊ. चल बरोबर रामलाल भाऊ, तिकून चाल, तिकून चाल, गावात चाल, गावात चाल, लोक जमा करून तर पर्याय नाही शामराव भाऊ, चल गावातच जाऊ.
काय काय पाणी वय रे बापा, काय पाणी वय. हा सारे नदी नाले पूर आले बापा. ते मी तर गेलीच नाही बापा 2 दिवसापासून. आता आपल्या तिकडून असा येवाचा मंदातला पूल आहे का नाही, मधातून तुटला बापा तो, आणि गाडं त्याच्या वरतून पाणी वाहते. थोडंसं का पाणी आला ना त्याच्या वरतूनच वाहते बापा पाणी. मी जाऊनच नाही राहिले. आता जोपर्यंत चांगली उघड नाही होत तोपर्यंत मी जात नाही बापा ठेल्यावर. जीव आहे तर समोर आहेच आहे बापा अजून पैसा, काय पैसा पैसा करत बसाव काय, बसली मी घरी. हो ना बापा, आम्ही कुठं गेलो वावरात, गोल्याचे बाबा गेले बापा वावरात. मी गोल्याले म्हणून दिलं तुम्ही जाऊ नका रे पोटे हो म्हटलं, या पाण्यामध्ये ट्रॅक्टर घरी ठेवा आणि तुम्ही घरी राहा म्हटलं. हो आई म्हणे मी जात नाही म्हणे. आले व पिंकीचे बाबा आले घरी? नाही ना शांताबाई, पाय ना रातपासून आलेच नाही ना घरी, आलेच नाही घरी. आता मी तर सारेली विचारून राहिली बापा, कोणीच काही सांगत नाही, फोनही द्यायचा लागत नाही. कायले घाबरतो व पार्वती, चुप राह ना तू, शांत बस ना घरी. पुलावरून पाणी चालू आहे म्हणून तो थांबला असेल तिकडेच. आता जेव्हा हे पाणी बंद होईल, पुलावरून पाणी कम होईल, बंद होईल, तेव्हा तो येईन घरी.
हो पार्वती, बरोबर आहे इंदिराचं, पुलावरून पाणी आहे, पूर असन आणि पुले तुटला आहे म्हणते अर्ध्यातून, तर त्याच्या यानं ते पिंकीचे बाबा तिकडे थांबले असन. तू त्याच्या कामावर चायले कोणालाही फोन करून पाय ना, विचारून पाय निघाले काय तर. आम्हा हो गड्या पाय शांताबाई, मा ध्यानातच नाही आलं, त्याच्या तिथं फोन करून पाहतो निघाले काय तर. हो.
हॅलो, मैं बोलली बोल रहा.
हा भाऊ, हे तिथं काम करते सीताराम फुसके, ते हाय का तिथंच? द्या बरं त्याच्याजवळ फोन जरासा.
ते तर गेले बाई इथून, झाला एक घंटा. तुम्ही कोण बोलून राहिले?
बरं बरं ठीक आहे. निघाले का तिथून? एक घंटा झाला काय? बरं, सायकल घेऊन निघाले का तसेच निघाले?
सायकल घेऊन जातो म्हणे आता घरी म्हणे, तर जा म्हणलो तर गेले ते.
बरं बरं ठीक आहे, चला ठेवतो.
हा ठेवा ठेवा. तुम्ही कोण बोलून राहिले बाई?
काही नाही, चला ठेवतो. काय निघाले म्हणते तिथून? हो निघाले म्हणते बापा, एक घंटा झाला म्हणते. एक घंटा झाला तर मग आता वरी पोहोचून झाले पाहिजे होतं ते ना, कुठं अटकले बापा? आणि एवढ्या पाण्याचे निघालेच काय ते तिथून? तिथच्या तिथंच राहते ना.
अरे पोरं हो, अरे ऐका रे, ऐका रे सरपंच भाऊ, अरे पोरं हो, सीताराम गेला रे, वाहून गेला रे सीताराम, चला चला.
अमाय, काय म्हणतात रे बापा हे लोक? वाहून गेले म्हणते. थांब, तू घाबरू नको, मजाक करत असन. चालतं पाहून येऊ. चला हो, चला हो बाबा, काय म्हणते ते माणसं, काय मजाक करते? मजाक करत असं हे असं मजाक काय काय बाबा? चला बरं जाऊन पाहू.
अरे बा, एक नंबरचा रग्गेल माणूस आहे तो, एक नंबरचा रग्गेल माणूस आहे. आम्ही तिथं काठावर उभा होतो, पुराचा अंदाज घेत होतो, तिथून थोडी दिसला मा भिना आम्हाला. खूप बोंबललो, खूप बोंबललो, दोघंही बोंबललो, तिथंच थांबून जाय गा, वापस जाय गा, येऊ नको गा, खूप बोंबललो. माय बिन एक नाही ऐकली त्यानं. तिकडून त्याले पाणी कम दिसलो, पण जो जसा तो मंदात आला त्याले मी बोंबलून सांगितलं, मंदात थोडासा काठ तुटलेला आहे, तिथं पाणी जास्त भरते. त्याले बोंबललो, मायबीन ऐकू जाये का नाही जाये मायबीन त्याचं त्याले माहीत, तरी येतच होता तो. आम्ही बोंबलणं सुरू होतं आणि त्याचं चालणं सुरूच होतं. वाढलं मग पाणी, मग काय अजून पाणी वाढलं, अजून वरतूनही पाऊस वाढला, मग तिकडून चांगलाच पूर आला आणि गेला वाहून सीधा. सायकल लई धरलं, सायकलही सोडत नाही माहिती तर, सायकल सोडून तू तरी निघून ये म्हटलं, नाही सायकलले धरूनच गेला. काय होतं त्या किती काय काढची जुनी ते सायकल, सायकलचा जीव आहे, सायकल मध्ये जीव होता काय महाभीन त्याचा तर काय नाही. कोणत्या पुलावर, कोणत्या आपल्या जवळच्या पुलावर, काय जवळच्या पुलावरून गेला का वाट? हो, आपल्या ह्या आपल्या जवळच्या पुलावरून.
सरपंच भाऊ वाचवा पिंकेच्या बाबाले, कुठं गेले वाहून पाहत यायले, ढूंढत यायले काडा पाण्यातून.
काळजी करू नका बाई, शांताबाई पा सांभाळा बाईले, आम्ही पाहतो, आम्ही तिकडे नाल्या नाल्यान जाऊन पाहतो, आम्ही तिकडे काढतो, काढायचा प्रयत्न करतो. काही नाही होत त्याले, तसा माणूस कडक आहे तो, काही नाही होत त्याले, बरोबर येते वाहत वाहत.
नाही पण सरपंच भाऊ ते पाणी काही माहित टाकून देईन कुठं त्या माणसाला, काय कडक कडक काय ते पाण्याच्या समोर काही कडक माणूस टिकत नाही. सरपंच भाऊ लवकर तुम्ही जा, लवकर लवकर पहा कुठं इकडून तिकडून सगळे पोट्टे कुठं गेले गावातले? पोरं कुठं गावात आहे? कोणीच तर नाही गावामध्ये. गोल्याले मी सकाळीच असतं हटकली इकडे. हा हा म्हणे कोण आहे गावामध्ये?
कुठं गेला तर मग गोल्या?
काय माहित, सांगून जाते काय इकडे गावातच हाव म्हणे. रमेशही नाही घरी, विजयही नाही ना तोही नाही.
तिघही गेले, कुठं गेले तर काय माहित.
शांत होय ना हो पार्वती, शांत होय.
चला बरं, भेटतेच तिकडे रस्त्यानं लोक. चला पाहू जरासं विरुद्ध दिशेनं चला, जिकडून तो पूर म्हणजे जिकडून तो पूर जाते का ना तिकडे चला.
अरे पार्वती चुप राह ना, गेले ना माणसं, काही नाही होत त्याले. अहो शांताबाई यायला काय झालं गेलं तुम्ही काय करून बापा, कोणाच्या भरोश्यावर राहीन हो बाबा पोरगे घेऊन. <laughs> तरी मनामध्ये वेगळे वेगळे विचार येत होते बाबा, येत होते. काय झालं असं काहून नसून आलं. सकाळीपासून मी काळजीत आहे बाबा, काळजीत आहे मी. अहो काळजी नको करू, काही नाही होत त्याले, काही नाही होत.
आणि ते सायकल सोडून दिली पाहिजे बापा त्यानं, नाही तर सायकल जाईन अंदर तर त्याच्या संग हे सायकल त्याच्या उरावर, असं नाही झालं पाहिजे बापा. काय बापा माणूस काय व सायकल हे बोमलले म्हणते तरी ऐकलं नाही बापा. अट बापा काय माणूस आहे बापा.
रग गेलाय जरासा पिंकीचा बाप तसा बी, लयच रग गेलाय शांताबाई, ऐकत नाही तो कोणाचं. ऐकलं पाहिजे बापा, अशा टायमाला तरी ऐकलं पाहिजे. आता तिथूनच वापस येऊन जाते, नाही तर तिकडेच राहते तर कायले असे वाहून गेले असते. आता माहित पडते बापा, तर गेले तर खरी, तर हे नाही धसले पाहिजे अजून पाण्यात.
काका चांगलं पकडून ठेवजा म्हणतो, चांगलं पकडून ठेवजा पक्का, काळजी करू नका, आम्ही आलो.
गोल्या काय करा, पाणी खूप आहे माझ्या भिंतीत, जाऊ कसं? काका तुम्ही काळजी करू नका, आम्ही काहीतरी करतो, आम्ही विचार करतो, पक्क पकडून ठेवा फक्त. करा रे पोरावा, पट पट करा रे, गोटा निसटून राहिला रे येतो, जातो रे जातो मी.
रमेश ते आपली एखाद्या झाडाचा वेल पाय बरं तिकडे, वेल वेल फेकू आपण, त्याचा फासा करून फेकू आपण काकाच्या डोक्यात आणि ओढू इकडे.
हो आणतो आणतो मी आणतो, तुम्ही लक्ष ठेवा त्याच्यावर लक्ष ठेवा. चांगला हिरवा हिरवावाला आणतो रमेश. आणतो आणतो विजय भाऊ, तुम्ही त्याले धीर द्या त्याले फक्त. काका पकडून ठेवा पकडून ठेवा, 5 मिनिटात तुम्हाला ओढतो ओढतो. अरे बापा रे, अरे गेलो रे.
नाही नाही काका नाही, तुम्ही धीर नको सोडा, दुसरा गोता पकडा, एक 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 गोता निसटला तर दुसरा पकडा तुम्ही, काही ना काही पकडायचं धरा, काही ना काही पकडायचं धरा तुम्ही.
हात नको सोडता फक्त, हात नको सोडता तुम्ही, दुसरं काही पकडून घ्या. विजय भाऊ बोल्या पाय. अरे रमेश अबे ह्या तर आकूड आहे बे, तिथपर्यंत पुरत आहे नाही, काय करावं आता? खाली उतराव का जरासं गोल्या? त्या खडकावर म्हणतो मी, उतराव का जरासं, तिथून मग होईल.
नाही विजय भाऊ नाही, त्या धबधब्यात जर का आपण पडलो ना तर गेलं म्हणून समजा.
तुम्ही पकडून ठेवता भाऊ बरोबर. करा रे लवकर करा रे.
अजून 2-3 आण गोल्या, एकामेकाला एकामेकाला बांधू आणि बरोबर त्याच्यापर्यंत फेकू. पकडून ठेवा मग ते, अजून आणतो. पकड गोल्या, दे अजून आण. दोर राहिला असता एखादा चराट तर मस्त जमलं असतं, चराट धरून त्याच्यापर्यंत पोहोचलो असतो.
तर दोर आणायला जात बसलं तर हे इकडून वाहून जाते.
रमेश ह्या कुठं गायब झाला याची बहीण अजून?
विजय भाऊ गोल्या हे इथं आलो मी. उभे रमेश पाहिजो बे.
काही नाही होत काही नाही होत, फेका इकडे ते बेल फेका दोन्ही बी इथं माझ्याजवळ, मी याच्यापाशी फेकतो. हा हा घे घ्या, पाहिजो बरोबर पाहिजो बा, पाय की घसरू नको देतो.
हो नाही घसरत नाही घसरत, घ्या फेका इकडे. गोले तू ये इकडून ये, इकडून ये, इथं उतर खाली, हे इकडून इकडून मागून उतर.
हो येतो येतो, मी येतो, थांब. तुम्ही इथंच राहा विजय भाऊ, आम्ही दोघं ओढतो त्याले.
हा ओढा ओढा जाय, फेका इकडे विजय भाऊ, ते बेला फेका. हा घे. ओ बे लेकाचं खतरनाक हा बे रमेश, खतरनाक लागते बहीण इथं. काळजी करू नका तुम्ही, आम्ही आलो इथं. घ्या तर आम्ही तुमच्या जवळ फेकतो बेल, धरता एक हातानं पक्का आणि या मग इकडे. गोल्या घे बरं, बांध एकामेकाले. अजून पाहिजे विजय भाऊ, अजून पाहिजे एक. आणा बरं त्या झाडाहून, आणा दोन, आणा दोन घेऊन या. हो हो हो, आणि तू पकडून ठेवा. घ्या. हा घेतला ते, पकडता ते एका हातानं ते वेल पकडा, एका हातानं गोटा पकडा आणि या बरोबर बर. अरे वेल डुबते बे, घ्या पटापटा, या पटकन पकडा, टाइम नको करा, पकडा पटकन, या पटकन, पाणी वाढून राहिलं अजून. हा जमलं जमलं, बस बस, पकडा तसंच पकडा आणि या समोर समोर त्याला पकडून पकडून आपण बी इकडे इकडे खेचा आता पटपट. रमेश खेच पटपट. अरे पायदा रे बा, पायदा बरोबर पकडा.
लढू नको व पार्वती, लढू नको बापा, काही नाही होत पिंकीच्या बाबाले, येते ते घरी वापस.
हो ना, जेव्हापासून माहित झालं वाहून गेले पुरात पडले तेव्हापासून तिचं लढणं सुरू आहे बापा, जरा उगी नाही ते. तुम्हाला काय माहित आहे व कसं लागते आणि काय लागते तर मी अनुभवला आहे. तिचं बरोबर आहे, तिच्या मनाले काय वाटत असन, तिच्या जीवाले काय वाटत असन ते मले समजून राहिलं, मले मले समजून राहिलं ते. हो तुम्ही म्हणता लढू नको लढू नको, ते लढत नाही तर काय करन ते? पुरामध्ये वाहून गेलेल्या माणसाचा काय भरोसा आहे काय? मग ते लढत नाही काय? तुम्ही म्हणता लढू नका लढू नका, लढू द्या तिले किती लढते तर. मी सगळं अनुभवलं आहे, मला माहित आहे कसं वाटते तर. आपल्या माणसाची वाईट खबर ऐकल्यावर कसं होते कसं लागते ते मला माहित आहे. दोन वेळा माझ्या संग असं झालं, तिले कसं वाटत असन, तिच्या जीवाले कसं वाटत असन, मला सगळं माहित आहे, सगळं समजते मला. आणि तुम्ही म्हणता लढू नको व लढू नको व, लढू द्या तिले, करू द्या मन हलकं. आम्ही याच्यासाठी म्हणतो का बा लढू नको, काही नाही होत त्याले, धीर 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 द्यावा लागते तर उलटी अजून गाड्या माहित आहे तुम्हाला, याच्यासाठी म्हणतो धीर देता गाड्या तर धीर देता. आम्हा ते तर आले ना रमेशचे बाबा ना पद्याचे बाबा आले का? आले का घरी? आले का पिंकीचे बाबा भेटले काय? काढलं ना त्याले? कुठं घरी घरी गेले काय? घरी गेले काय ते?
खूप पाहिलो बा, खूप नाल्या नाल्यानं ढूंढलो बा, नाही भेटले आम्हाला. कुठं वाहून गेले आणि कुठं नाही तर काय माहित बा. सायकल नाही भेटली का त्याचं काही नाही भेटलं आम्हाला. सारे लोकायले बी विचारलो इकडे तिकडे.
<laughs> पिंकीचे बाबा कुठे गेले हो बापा?
आम्ही थांबा बाई, तुम्ही लढू नका, आम्ही पोलिसात तक्रार देवाले जातो आता. भेटते ते, काही नाही होत त्याले, काही नाही होत त्याले बाई, काही नाही होत त्याले. कडक आहे तो माणूस, जेवढा रगेल आहे तेवढा कडक बी आहे तो, जीवट बी आहे, काही नाही होत त्याले. तुम्ही धीर ठेवा, भेटूनच तो. अरे
पिंकीचे बाबा आले तुम्ही?
हो आलो मी. हो आता चहा बनवतो घरी.
चहा म्हणून तर काही बरं झालं बापा, आले तुम्ही. तुम्ही तर गाडी टेन्शन मध्ये आलती बापा.
तुले किती आवाज दिलो का सीताराम, किती आवाज दिलो तुले, येऊ नको येऊ नको, वापस जाय वापस जाय, ऐकला नाही तरी बी. अरे बुवा मी म्हटलो का पाणी कमी आहे, फक्त एवढे आपल्या आपल्या पावच्या इथपर्यंत फक्त डुबत होतं. मी म्हटलं निघून जाईन निघून जाईन. बिन मला काय माहिती तिथं गड्डा आहे म्हणून. तरी मी रामलाल भाऊ तिथूनच बोंबलत होतो आम्ही, रे गड्डा आहे म्हणतात, पुलात गड्डा आहे, ऐकायला खाली नाही. सायकल सोड सायकल सोड, सायकल चांगलं चाललं. कुठं आहे मग सायकल आणली काय? गेले. बिन तर सायकलले धरून राहिलो असतो तर मी चाललो गेलो असतो खड्ड्यात. जाऊ दिलो मग सायकल, गोट्याले धरून राहिलो तोपर्यंत आले बुवा हे पोरग देव, हे पोरं आले. येईन स्वतःचा स्वतःचा जीव धोक्यात टाकून मले वाचवलं. खरंच तुमचे उपकार करतो रे बुवा पोरं, तुमचे उपकार आहे मावर. हे ह्या जीव मान आहे, या तुमची देण आहे ह्या जीव माले. तुम्ही धोक्यात जीव टाकला तुमचा पण मले वाचवलं बा. मग काय करता आता काका, वाचवाच लागते एकामेकाले. तुम्हाला कसं माहीत झालं बे या पुरात गेला म्हणून? आम्ही माहीत झालं आम्हाला, आम्ही गोष्टी करत होतो इथं गावात उभं राहून, माहीत झालं आम्हाला पूर आला म्हणून. आम्ही इकडून न जाता इकडून गेलो तर दिसले बा हे लटकले.
हे बोंबलत होते काका जोर जोरानं, वाचवा रे वाचवा रे म्हणून. बरं झालं येईले, हे आम्हाला दिसले नाही तर आम्ही खाईत पाहतच नव्हतो.
बरं झालं बाई, वाचली लहानशी पोरगी आहे बापा.
असं राहते पाण्या पावसाचं, जराही पूर असला का पाय टाकावच नाही. 2 घंटे थांबलं तर चालते, 2 घंटे लेट झालं तर चालते, पण पुरात पाय टाकाव नाही. आपण म्हणतो कमी पाणी आहे कमी पाणी आहे, पण तिथं गढूळ पाणी राहते, आपल्याला अंदाज समजत नाही, पुराचा अंदाज समजत नाही. वरतून पाऊस आला का बातच पाणी वाढते, समजतच नाही. चला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओले लाईक करा, चॅनलले सबस्क्राईब करा आणि व्हिडिओले शेअर करा, जेणेकरून सर्वांपर्यंत अशी माहिती पोहोचली पाहिजे. तसं तर सगळ्यालेच माहीत आहे, माहीत असून बी काही काही लोक पाण्यात धसतेत, तर काय करावं आता, आपली आपली मनस्थिती. तरी चला पण आता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. ठीक आहे, एन्जॉय करा.